नमस्कार भाऊ नमस्कार तुम्हाला पेरलायचा त्रास कितीच होतो होता दोन वर्षापासून दोन वर्षापासून आता काय वाटत आता चांगलं वाटतंय डोक्याला हाताला पायाला डोक्याला एकदम हलकं झालं डोकं डोकं हलकं झालं हात हात एकदम हे पडला आताला काय वाटलं आता हलके पान आला ते हात पहिले होता जड पडत होता हात वर जायला लागला काही हात वर जायला लागला वर जायला लागला हलका झाला आणि वर जायला लागला डोक्याची इम्प्रुव्हमेंट काय वाटते आता डोकं पण हलकं झालं एकदम हलकं पाहायला कसं काय वाटतंय पाहायला चांगलं वाटलं चांगलं वाटतंय ना एकंदरीत किती आराम मिळाला आता तुम्हाला पन्नास टक्के तरी भेटला पन्नास टक्के ना इतर उपचार पद्धतीनं आमच्या पद्धतीत काय वाटतं मी एवढ्या ठिकाणी गेलो चार पाच ठिकाणी गेलो पण असं मला नाही दिसलं समजा नाही अच्छा पहिल्याच वेळेस आले तुम्ही तुमच्याकडे पहिल्याच आल्याच वेळेस आले बाबा वा वा काय वाटलं